आता सरळ झोपा. नाही का?
आता नाही.
उद्या येताना घेऊन या मग. ना आता आणि त्यांचं झालं का?
सगळे
बस दुखलं इथे?
इंजेक्शन दिलेले ना, दुखतं ना.
इथे दुखतंय का?
हे इकडं कमी दुखतं आणि जे खाली सांधा आहे ना, सांध्यामध्ये दुखतं.
इकडे कमी दुखत असेल. हात खाली घ्या, हात खाली घ्या आपला. हे ना दुखतंय इथे.
आणि हाड
सरळ झोपा होता उताना झोपा सरळ. पाय सरळ बस. आता मी काय सांगतो नीट ऐका. उशी घ्या थोडीशी. तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे, कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम. दोन्ही ठिकाणी वरची जी डिस्क असते ती डिस्क खाली सरकली, पण ते डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती आत्ता एवढ्यात बऱ्याच प्रमाणात बाहेर आली. गादी सरकल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन डोक्याला, छातीला, पाठीला, हाताला होत नाही. कमरापासून पायाला रक्तपुरवठा होतो, पण मानेपासून अर्ध डोकं दुखणार, छाती दुखणार, पाठ दुखणार, हात दुखणार, हाताला कळ लागणार, मुंग्या येणार, त्या कुशी झोपूशी वाटणार, हाताला हात मोडूशी वाटणार, मान मोडूशी वाटणार, हाताला झटका देऊशी वाटणार. त्यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. बसून उठले कधी कधी चक्कर येतात, काम केलं का हात सुजतो, हाताला मुंग्या येतात, हाताची ताकद कमी वाटते, जास्त काम करता येत नाही, फ्रेश वाटत नाही. हे इकडे दाबलं तर दुखल, इकडे दाबल्यावर कमी दुखल, इकडे दाबलं दुखतं बघा, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. दुसरं कमरामध्ये गॅप आहे, तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मुंग्या येतील. जास्त चालता येणार नाही, उभा राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसता येणार नाही. यालाच
हे इथं जास्त त्रास होता या लागेल ना.
त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला होत नाही म्हणून हा प्रकार आहे, त्याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. हे सगळं तुम्हाला MRI मध्ये डॉक्टरांनी सगळं सांगितलंच असेल ऑलरेडी. हे तुम्हाला मी बिना MRIचा सांगतो, ओके नाही. आता याला 3 दिवसांनी फरक जाणे, 10 दिवसात कव्हर होईल, 1-2 दिवसात होत नाही. पण माझ्याकडे 80% पर्यंत रिकव्हर होतो, 20% आहे जगात कोणत्याही डॉक्टरकडे रिकव्हर होतो. 20% म्हणजे काय, तुम्ही लिमिट क्रॉस नाही करू शकत. लिमिट क्रॉस केलं की तुम्हाला आजार परत परत होणार. जसं की एकदा BP, diabetes आजार लागला तो मरेपर्यंत असतो. तो फक्त तुम्हाला नियम
हे करायचं आहे.
पाळून तुम्हाला ते आजार कंट्रोलमध्ये ठेवावा लागतो. तसा हा पण आजार असा आहे की तुम्हाला नियम पाळून कंट्रोलमध्ये ठेवायचा. आता मानेसाठी नियम आहे, उशा 2-2 घेणं, मान मोडणं, डोक्या वजन घेणं, खांदे वजन घेणं, त्या हाताने जड काम करणं बंद किंवा कमी. कमरासाठी नियम आहे, वाकून 15 ते 20 किलोच्या पुढे वजन उचलणं, वाकून जास्त काम करणं, बिना बेल्टचा प्रवास करणं, बिना बेल्टचं काम करणं कमी किंवा बंद. जास्त मांडी घालून बसणं, गुडघ्यावर बसणं बंद किंवा कमी करा. आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल ह्या गोष्टी कमी करायच्या.
ते तर खात दोन
समजलं? याला 3 दिवसांनी हळूहळू फरक जाणेल, 10 दिवसात कव्हर होईल.
मसाला नाही. मला जे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ना ते नियम करते.
पालथं झोपा. बरोबर. जे मी सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
नाही, बरोबर सांगितलं तुम्ही.
हां ठीक.
माझं ये ना दादा.
हे बघ, इथे घ्या.
हातवाला आहे आणि इथं आहे ना, हे इथं.
हात खाली घ्या.
ते मी तुम्हाला फाईल आणली ना, ते तुम्ही फाईल नाही लागत. हा, पण तरी पण.
तुमच्या फाईलमध्ये काय आहे ते सगळं सांगून मोकळा झालो का?
बॅटरी चार्ज हो गई है.
Loose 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 loose. MRI आहे का तुमचा? आणा.
सगळे.
आता आणेल का?
आता नाही.
उद्या येताना घेऊन या.
उद्या यावंच लागेल का?
सगळं सांगतो थोड्या. हात खाली घ्या. बस, रिलॅक्स. इकडे मान करा. Relax. Loose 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 loose. कशी झोपा. चला, माझ्याकडे दोन करा.
तुमच्याकडे.
सारखं पुढं करा. शिळे हाताची. रिलॅक्स. होता पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे डोकं, पाय तिकडे करा. शिळा पैसे करा हाताची. रिलॅक्स. सरळ झोपा मॅडम.
सर.
हा, असंच सांग. पालथं वरती मान, खाली मान.
जास्त जोर मग काय ना.
काहीच होत नाही, रिलॅक्स थोडा. आजा आला, आजा आला आवाज.
हा.
पालथं झोपा यांचं.